श्री स्वामी समर्थ. बिडकर नावाचा एक सुवर्णशिल्पकार अध्यात्माच्या मागे कसा लागला आणि श्री स्वामींना कसा शरण गेला, अक्कलकोटला कसा गेला याबद्दलची आज मी कथा सांगणार आहे. हे बिडकर नावाचे जे गृहस्थ होते हे अत्तराचे व्यापारी होते. त्यांचा व्यापार तर चांगला चालायचा, पण जडीबुटींनी धातूचे स्वर्ण करण्याची विद्या पण हस्तगत त्यांना होती. एका नर्तकीवर त्यांचे प्रेम होते आणि तिला त्यांनी लग्नाचे सुद्धा वचन दिलेले होते. पण बिडकर यांचे आधीच लग्न झाले होते म्हणून त्यांना प्रश्न पडला. ही चिंता त्यांनी आपल्या मित्रांना सांगितली. त्यामुळे त्यांना अशी खबर येते की नर्तकीचा सर्पदोषाने मृत्यू झाला. परंतु त्या नर्तकीने सगळ्यांच्या समोर नाचणं बंद करून ह्यांच्याशी लग्नाची इच्छा व्यक्त केली होती आणि नेमकं असं झालं. त्यावेळेला त्यांना त्यांचा मित्र म्हणाला, ईश्वराने तुमची ह्या नर्तकीपासून सुटका केली आहे. परंतु त्यांना वाईट वाटलं. जगाप्रती त्यांना थोडासा राग आला, कारण त्यांचं खरोखरच त्या नर्तकीवर खूप जीव होता. मनाच्या शांतीसाठी म्हणून ते अध्यात्मात उपाय शोधायला निघतात. परंतु एक रामदासी त्यांना म्हणतो की अध्यात्म मार्ग इतका सोपा नाही आणि त्यात तुझ्यासारखा ऐश्वर्यात लोळणारा माणूस अध्यात्माकडे कसा वळणार. हा टोमणा बिडकरांना खूप लागतो आणि ते आराध्य दैवत मारुतीच्या मंदिरात जातात. तिथे मारुतीचा धावा करतात. तेव्हा त्यांना देववाणी ऐकू येते की अक्कलकोटला स्वामी समर्थांकडे जा. बिडकर अक्कलकोटला येतात. तिथे ते स्वामी सेवेत राहतात आणि एक दिवस स्वामींचे पाय चेपताना त्यांचा डोळा लागतो. डोळे उघडताच पाहतात तो काय, स्वामींच्या जवळ एक मोठ्या फणेचा नाग बसलेला त्यांना दिसतो. बिडकर स्वामींवर विश्वास ठेवून मुखाने नामस्मरण करत नामस्मरण करत पाय चेपत राहतात. स्वामी लगेच उठतात आणि उठल्याबरोबर बिडकरांच्या श्रीमुखात एक जोरदार ठेवतात. बिडकरांचा चेहरा आनंदाने खिलून उठतो. ते विचार करतात की हा सुद्धा एक प्रसादच आहे. मग स्वामी त्या नागाला धरून तिथून निघून जातात. गुरु आपल्या निवडक शिष्यांवर शक्तिपात करतो. त्याचे वेगवेगळे प्रकार असतात. चापटी मारणं हा सुद्धा एक शक्तिपाताचाच प्रकार आणि म्हणूनच बिडकर यांच्या मनातला द्वंद्व संपवून त्यांना होणाऱ्या उद्वेगाचे निरसन होते. खरे ज्ञान मिळाल्याने त्यांचा चेहरा प्रफुल्लित होतो. ते स्वामींना शरण येतात. स्वामी त्यांना म्हणतात, सहस्र भोजन घाल. बिडकर आपल्याकडे असलेल्या अत्तराच्या बाटल्या विकायला निघतात, पण त्यांना ठेच लागून त्या बाटल्या चकनाचूर होतात. हुशार बाळप्पा त्यांना मार्ग सांगतात की राहिलेल्या सगळ्या ज्या अत्तराच्या अष्टगंध करून त्या राजाला विकून ये आणि त्या पैशांनी बिडकर सहस्र भोजन पार पाडतात. स्वामी भोजन ग्रहण करून म्हणतात, भोजन तो दिया, अब दक्षिणा देने का वक्त आ गया है.
पण बिडकरांनी पै बिडकरांकडे पैसेच नसतात, कारण सर्व पैसे सहस्र भोजनात खर्च झालेले असतात. मग स्वामी म्हणतात, अरे दक्षिणा नसेल तर एक वचन दे, जडीबुटीचे कार्य सोडून दे. जडीबुटीचे कार्य म्हणजे धातूचे सोने बनवण्याचे कार्य. बिडकरांना प्रश्न पडतो, पण ते सद्गुरू आज्ञेला सर्वोपरी मानून सोनं बनवणार नाही असे वचन देतात. स्वामी मग त्यांना नर्मदा प्रदक्षिणा घालायला सांगतात. माया ही ब्रह्म आणि मोक्ष प्राप्तीतली सगळ्यात मोठी बाधा असते. बिडकर यांची अध्यात्म मार्गावर उन्नती व्हावी म्हणून स्वामींनी केलेली ही उपाययोजना होती. नुसते धातूचे स्वर्ण करत बसण्यापेक्षा आता बिडकर स्वतःच्या जीवनाचे सुवर्ण करण्याच्या मार्गावर चालायला लागले होते. भक्त हो, अशा पद्धतीने बिडकरांसारखे अनेक भक्त, अनेक जण स्वामींच्या सानिध्यात आल्यानंतर त्यांचं असं सुवर्णात रूपांतर होतं, सोन्यामध्ये रूपांतर होतं आणि स्वतःचं आयुष्य ते स्वर्णामध्ये बदलून त्यांचं सोनं करतात. आणि म्हणूनच जो स्वामींच्या सानिध्यात येतो, नामस्मरणामध्ये येतो, अशा सर्व भक्तांची भाग्य बदलायला वेळ लागत नाही. ही लोकं स्वामींच्या पायाशी असतात, त्यांना स्वामी नेहमीच हात देतात, त्यांच्या शेजारी स्वामी उभे राहतात, त्यांच्या पाठीशी स्वामी असतात. म्हणून कधीही लक्षात ठेवायचं, कितीही संकट आलं तरी चालेल, परंतु स्वामींच्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. सोन्या फ नागाचा फणा बघून, नाग बघून सुद्धा बिडकर न घाबरता मुखामध्ये श्री स्वामींच्या नामस्मरणाचा जप चालू ठेवतात आणि त्यांना प्रचिती येते स्वामींच्या त्यांच्या पाठीशी उभे असलेल्याची. भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा शेअर करा आणि नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.